नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई इंडियन्सनं रोमांचक सामन्यात गुजरात टायटन्सचा नऊ धावांनी दणदणीत पराभव करत विजय मिळवलाय. मुंबईच्या संपूर्ण संघानं विजयामध्ये मोलाची भूमिका बजावली आहे. हरमनप्रीत कौरनं शानदार अर्धशतक झळकावलं तर अमेलिया करनं तीन विकेट्स घेतलेत. हॅली मॅथ्यूजनं अखेरच्या षटकात बारा धावांचा बचाव करत उत्कृष्ट गोलंदाजी केली आणि विकेटही घेतली. टीम इंडियाकडून पराभव झाल्यानंतर न्यूझीलंडनं देशांतर्गत टी ट्वेंटी सिरीजसाठी टीमची घोषणा केली आहे. न्यूझीलंड टीमला ही सिरीज पाकिस्तान विरुद्ध खेळायची आहे. सोळा मार्चपासून ही टी ट्वेंटी सिरीज सुरू होणार आहे. टी ट्वेंटी सिरीजसाठी न्यूझीलंड टीमच्या कर्णधार पदाची जबाबदारी मायकेल ब्रेसवेलकडे सोपवण्यात आली. मायदेशात नेतृत्व करण्याची मायकेल ब्रेसवेलची ही पहिलीच वेळ आहे. I C सीनं चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस टीम ऑफ टुर्नामेंटची घोषणा केली. I C सीनं चॅम्पियन्स ट्रॉफीत सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या बारा खेळाडूंचा I C C Champions Trophy team of टुर्नामेंटमध्ये समावेश केला. या टीममध्ये बारापैकी सहा खेळाडू हे भारतीय आहेत. न्यूझीलंडच्या चार खेळाडूंचा यात समावेश करण्यात आला आहे, तर अफगाणिस्तानच्या दोघांना संधी देण्यात आली आहे. तसेच न्यूझीलंडचा कर्णधार मिशेल सँटनर याला टीम ऑफ टुर्नामेंट संघाचं कर्णधारपद सोपवण्यात आलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी काल राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये त्यांनी क्रीडा क्षेत्रासाठी एक महत्त्वाची घोषणा केली. छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी व्हॉलीबॉल स्पर्धा, स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धा आणि भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धा या चार राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांसाठी देण्यात येणाऱ्या अनुदानात वाढ करण्यात आली. या क्रीडांच्या अनुदानात प्रत्येकी पंच्याहत्तर लाखांवरून आता एक कोटी रुपये इतकी वाढ करण्यात येणार आहे. भारतीय क्रिकेट संघानं दुबई येथे पार पडलेल्या I C C Champions Trophy स्पर्धेच्या अंतिम सामन्यात न्यूझीलंडचा चार गडी राखून पराभव केला. या ऐतिहासिक विजयानंतर भारतीय संघाचं भरभरून कौतुक केलं जात आहे. या दरम्यान काल विधानसभा अधि- अधिवेशनात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय क्रिकेट संघाच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. स्थानिक खेळाडूंना संधी देत त्यांच्यातील कौशल्याला चालना मिळावी आणि क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं आयोजित खेळ महोत्सव क्रिकेट स्पर्धेची फटकेबाजी नायगावच्या पुरंदरे मैदानात सुरू झाली आहे. बत्तीस संघांचा सहभाग असलेल्या या स्पर्धेचे उद्घाटन खासदार अनिल देसाई यांच्या हस्ते करण्यात आले.
चॅम्पियन्स ट्रॉफी संपली असून आता क्रिकेट चाहत्यांना I P एलच्या नव्या हंगामाची उत्सुकता लागली. अनेक संघांनी त्यांच्या नेतृत्वात बदल केलेत, पण दिल्ली कॅपिटल्सच्या कर्णधाराची घोषणा अद्याप झालेली नाहीये. या संघाचे नेतृत्व कोण करेल याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले. दिल्ली कॅपिटल्सच्या कर्णधारपदाच्या शर्यतीत अष्टपैलू अक्षर पटेल आणि यष्टीरक्षक फलंदाज के एल राहुल यांचं नाव आघाडीवर आहे. फ्रँचायझी अधिकारी येत्या काही दिवसांत त्यांच्या नवीन कर्णधाराचं नाव जाहीर करतील असं मानलं जात आहे. लखनौ सुपर जायंट्सचा वेगवान गोलंदाज मयंक यादव पाठीच्या दुखापतीमुळे I P L दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहामाहीतून बाहेर पडलाय. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये बांगलादेश विरुद्धच्या टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय मालिकेदरम्यान मयंक यादवला पाठीला दुखापत झाली होती. मयंकच्या परतीची कोणतीही निश्चित तारीख नाहीये, पण तो I P L दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या भागात खेळताना दिसेल अशी अपेक्षा वर्तवली जाते. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.